गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा, 5000 लागवडमध्ये फक्त 1150 झाड कापलं गेलेलं आहे आपलं. किडीची खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे यावर्षी. म्हणून पुढच्या हंगाम येण्यासाठी, पुढच्या हंगाम मक्का लागवड करण्यासाठी शेत तयार करतोय. बघा, किती केळीचे घड पडलेले आहेत, तरीही व्यापारी घेत नाही. त्या दिवशी आपण 3 रुपये किलोने गाडी भरली, बस तेवढा माल काटला गेलेला आहे. 5000 खोडमध्ये फक्त 1150 खोड कापलं गेलेलं आहे. आता सर्व विषय सोडून घ्यायचे आहे आणि दुसरी पेरण्यासाठी शेत तयार करणं सुरू आहे.